ओम साई क्रीडा मंडळातर्फे माननीय श्री मनोज शिंदे साहेब यांचं हार्दिक स्वागत मंडळातर्फे. ओम साई क्रीडा ओम साई क्रीडा मंडळातर्फे माननीय श्री मनोज शिंदे साहेब यांचं हार्दिक स्वागत व आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत मंडळातर्फे. आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. ओम साई क्रीडा मंडळातर्फे श्री शैलेश शिंदे साहेबांचं पण हार्दिक स्वागत आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. श्री मनोज शिंदे साहेबांचा सत्कार सौरभ कांबळे करतील. टाळ्या टाळ्या. आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत मंडळातर्फे. शैलेश शिंदे साहेबांचा पण सत्कार सौरभ कांबळे करतील. टाळ्या. आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. आणि श्रीकांत कांबळे साहेबांचा पण सत्कार राजेश मोरे करतील. श्रीकांत कांबळे साहेबांचा सत्कार राजेश मोरे करतील. चव्हाण साहेबांचा पण सत्कार राजेश मोरेच करतील. राजेश मोरे यांना सत्कार करावा. टाळ्या. धन्यवाद.